श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, आज मी घेऊन आले आहे साड्यांचं कलेक्शन. आता सणवार म्हटलं की पहिली साडी सगळ्यांना घ्यायची असते. मग अशा सगळ्या मैत्रिणींसाठी मी साडींचं कलेक्शन आता ओपन केलेलं आहे. आशा करते की तुम्हाला सगळ्यांना आवडेल. तुम्हाला या व्हिडिओमधील कुठली साडी आवडत असेल तर कमेंट करा यस, आणि कुठली साडी आवडते त्या साडीचा रंग आणि त्या साडीचा कलर तुम्हाला लिहायचा आहे आणि खाली लिहायचा आहे यस. जर तुम्हाला मैत्रिणींनो ही साडी घ्यायची असेल तर तुम्हाला कमेंट लिहायचं आहे यस आणि साडीचा कलरचं नाव टाकायचं आहे. ह्या साड्या फ्री शिपिंग आहे, तुम्हाला इझी अवेलेबल होतील. डिलिव्हरी चार्जेस झिरो आहेत आणि त्याची किंमत आहे पाचशे पन्नास रुपये, फक्त पाचशे पन्नास रुपये मैत्रिणींनो. हवा असेल तर आत्ताच आपली ऑर्डर बुक करा. ऑर्डरप्रमाणे साडी तुमच्या घरपोच मिळेल आणि नाही आवडल्यास तुम्ही एक ते दोन दिवसामध्ये रिटर्नसाठी मेसेज करू शकता, तर तुमची साडी रिटर्नही केली जाईल. फक्त किंमत आहे मैत्रिणींनो पाचशे पन्नास, फक्त पाचशे पन्नास रुपयांमध्ये तुम्हाला ही साडी मिळणार आहे. बघा मैत्रिणींनो, कलर किती छान आहे, एकदम सुंदर असा फुलून गोऱ्या कलरला रंग दिसणारा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. ही बघा ग्रीन कलरची साडी आहे, एकदम पैठणी टाईप साडी आहे. किती सुंदर ह्याचा कलर आहे मैत्रिणींनो, बघू शकता तुम्ही. सुंदर असा पदर आहे आणि एकदम सॉफ्ट अशी आहे, जेणेकरून तुम्ही अंगावर घातल्यानंतर फुगत नाही अजिबात ही साडी. तुम्ही ही साडी सणारंभा सणासमारंभाला, त्याचबरोबर गुढीपाडव्याला, आता येणाऱ्या प्रत्येक सणाला तुम्ही ही साडी घालू शकता. बघा मैत्रिणींनो, किती छान छान साड्या आहेत. ही ग्रीन कलरची साडी जर तुम्हाला हवी असेल तर तुम्हाला कमेंटमध्ये लिहायचं आहे यस आणि साडीचा कलर हा ग्रीन लिहायचा आहे, टाईप करायचा आहे, जेणेकरून तुमचा कमेंट आम्हाला लवकर पोहोचेल आणि तुम्हाला जर हवी असेल तर मग तुम्हाला ऑर्डरप्रमाणे साडीही मिळेल. तर कमेंटमध्ये करा मैत्रिणींनो यस, कारण तुम्हाला जर साडी पाहिजे असेल तर तुमची ऑर्डर आम्ही बुक करू. आता ही बघा ग्रीन कलरची साडी आहे, किती सुंदर आणि मस्त दिसत आहे. गोऱ्या कलरला एकदम उठून दिसणारी साडी आहे मैत्रिणींनो. स्टॉक थोडासाच आहे, पटापट ऑर्डर बुक करा आणि कमेंट लगेच करा यस म्हणून. तुम्ही ल यस टाईप करायचं आहे मैत्रिणींनो, लगेच तुमची ऑर्डर ही बुक केली जाईल. आता ही नेक्स्ट बघू शकता साडी किती छान आहे, लेमन कलर आहे, एकदम छान समा सण समारंभाला तसेच तुम्ही लग्न कार्याला देखील ही साडी वापरू शकता. यामध्ये कलर्स अवेलेबल आहेत मैत्रिणींनो. मी आता एक साडीचा पॅटर्न आणि त्यातील अवेलेबल जे कलर्स आहेत ते दाखवलेले आहेत. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला छान छान आणखीन कमेंट करा मैत्रिणींनो, तुम्हाला ड्रेस, कुर्ती किंवा ज्वेलरी काय काय पाहिजे आहे त्याचे व्हिडिओ मी घेऊन येईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बघा, ही लेमन साडी पण खूप छान आहे मैत्रिणींनो. कमेंट करा यस, लगेच तुमची ऑर्डर बुक होईल. फ्री शिपिंग आहे मैत्रिणींनो. घरपोच तुम्हाला तुमची साडी मिळणार आहे. एक रुपयाही तुम्हाला द्यायचा नाही आहे. फक्त जे काही आहे, साडीची प्राईस आहे साडेपाचशे रुपये, ती तुम्हाला ऑनलाईन पेमेंट करायचं आहे. बघू शकता किती सुंदर साडी आहे. ग्रीन बांगड्यांवरती ही साडी तुम्हाला खूप छान अशी दिसणार आहे.